नमस्कार मित्रांनो, आपण गव्हाला खत देत आहे मित्रांनो, पाहू शकता. तर खत आहे हा आहे 20-20-0-0-13. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण हा खत आणलेला आहे आणि त्याच्यात थोडंसं विरा मिक्स केलेलं आहे. हा विरा आहे आणि हा खत आहे मित्रांनो, 20-20-0-13 आहे मित्रांनो. तर आपण खत लावत आहे गव्हाला. पेरण्याचा वेळेस आपण खत दिला नव्हता, तर आपण आता पहिल्या पाणी भरत आहोत म्हणून त्याला खत देत आहोत. 20-20-0 हा असं खत आहे मित्रांनो. तर आपण आता पाणी भरायला सुरुवात करत आहोत. खत पुढं खत पण लावायचं सुरू आहे, पुढं मागून लगेच पाण्याचं सुरू आहे मित्रांनो. चला तुम्हाला दाखवतो थोडक्यात. मित्रांनो, पाऊस होता, मोटर चालू केली आहे, पाणी सुरू झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपलं कामकाज सुरू झालेलं आहे मित्रांनो. तर आपण लगेच खत मारून त्याला लगेच पाणी सुरू केले मित्रांनो. मोटर चालू पाहू शकता. तर खत मारायचं आहे, आपलं एक माणूस स्पेशल आहे तिकडे खत ला मारत आहे त्याला. हे बघा, पाहू शकता, खत पाहू शकता खाली खत लागवड करत आहे मित्रांनो. खत मारायला स्पेशल आपण एक माणूस आणलेला आहे आणि आपण स्पेशल पाणी भरायला आलो आहे. लगेच पाठीमागून पाणी भरायचं काम सुरुवात केली मित्रांनो. पाहू शकता आपण जातो आहे, पाणी भरत आहे शेतामध्ये. तर खूप आपण मेहनत केली गव्हासाठी. तर आता खत आणि पाणी हे वेळेवर देणं महत्त्वाचं आहे. त्याच्यात पण आपलं भरपूर कष्ट आहे. ते जेवढं आपण वेळेवर पाणी दिलं, खत दिलं, तेवढं त्याचं उत्पादन जास्तीत जास्त प्रमाणात वाढू शकतो मित्रांनो. म्हणून आपल्याला वेळेवर पाणी खत देणे हे गरजेचं आहे मित्रांनो. असं पद्धतीनं आपलं कामकाज सुरू आहे. पाहू शकता बॅकग्राऊंडला तर आपलं खत लावायचं काम सुरू आहे मित्रांनो, पाणी भरायचं काम चालू आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.